नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. टुडे हिस्ट्रीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि आज पुन्हा एकदा आपली भेट होत आहे एका नव्या भारताच्या इतिहास जाणून घेण्यासाठी. आणि आज आपण जाणून घेणार आहोत तान्हा पोळ्याचा इतिहास. नागपूरसह संपूर्ण विदर्भात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा भरण्याची परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे. परंतु तुम्हाला खरोखर माहित आहे की तान्हा पोळा ची सुरुवात केव्हापासून झाली आणि तान्हा पोळ्याची सुरुवात कोणी केली? या दिवशी लाकडी बैलांना सजून पोळा साजरा करतात. हा सण विदर्भ सोडून भारतात इतर कोणत्याही ठिकाणी साजरा केला जात नाही. लाकडी बैलांच्याच म्हणजेच तान्हा पोळ्यात 218 वर्षे पूर्ण होत आहेत. तान्हा पोळा हा विदर्भाची खास ओळख आहे आणि लहान मुलांना बैलाचं महत्त्व समजावं म्हणून नागपूरचे दुसरे श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांनी या परंपरेला, या उत्सवाला सुरुवात केली. पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पोळ्याच्या पाडव्याला लहान मुलांसाठी लाकडी नंदी बैलांचा तान्हा पोळा भरवला जातो. यासाठी वर्षभर विविध प्रकारच्या लाकडांपासून सुंदर व आकर्षक नंदी बैल तयार केले जातात. हे लाकडी नंदी बैल आता लकडगंजांच्या लकडा मार्केटमध्ये विक्रीसाठी तयार आहेत. ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्यानं कारागीर आणि विक्रेते सुद्धा उत्साहित असतात. 218 वर्षापूर्वी म्हणजे 1806 मध्ये तान्हा पोळा उत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा राजे रघुजी भोसले दुसरे यांच्या संकल्पनेतून सुरू झाली. लहान मुलांमध्ये बैलांबद्दल प्रेम निर्माण करण्याच्या उद्देशानं तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. पोळ्याच्या पाडव्याला तान्हा पोळा भरतो. विविध सांस्कृतिक परंपरेनं नटलेल्या विदर्भात तान्हा पोळा सणाला विशेष महत्व आहे. नागपूरसह विशेषतः पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पोळा हा सण अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा करतात. <clears throat> तान्हा पोळा हा सण राज्याच्या इतर भागात ज्याप्रमाणे बैल पोळा साजरा केला जातो त्याचप्रमाणे साजरा केला जातो. मात्र विदर्भात तान्हा पोळा साजरा करण्याची परंपरा आहे. लाकडापासून तयार केलेल्या नंदी बैलांची मिरवणूक काढली जाते. ही परंपरा गेल्या 217 वर्षांपासून आजही सुरू आहे. शेकडो कुटुंबाला यामुळे रोजगार मिळतो. आणि कसा रोजगार मिळतो तर लाकडी नंदी बैलांची विक्री करून आज शेकडो कुटुंबांचा उदरनिर्वाह चालतो. यंदा नंदी बैल विक्रीसाठी सज्ज झाले होते. 500 ते 3 लाख रुपये किमतीचे बैल, लाकडी बैल विक्रीसाठी उपलब्ध असतात.
आणि त्या कारणानं एक बाजाराला वेगळीच रौनक प्राप्त होते. किमान 100 कोटी रुपयांची उलाढाल या संपूर्ण लाकडी बैलांच्या उत्पादनामध्ये गुंतवलेली आहे. धातूच्या नंदी बैलांची मागणी सुद्धा वाढली आहे. लाकडी नंदी बैलांच्या किमती खूप जास्त असल्यानं आता बाजारात स्वस्त दरात विविध प्रकारचे नंदी बैल विक्रीसाठी उपलब्ध आहे. धातूंच्या नंदी बैलांची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण धातूंच्या नंदी बैलांना देखभालीचा खर्च कमी असतो. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सुद्धा धातूच्या नंदी बैलांची मागणी दर 10% वाढत आहे. मला नक्की विश्वास आहे की तुम्हाला तान्ह्या पोळ्याचा हा इतिहास नक्की आवडला असणार, कारण आजपर्यंत आपण तान्हा पोळा साजरा केला, परंतु तान्ह्या पोळ्याचा भारताचा काय इतिहास आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्रातील विदर्भाचा काय इतिहास आहे हे अनेकांना आपल्याला माहित नव्हतं. ते आपल्याला जाणून घेण्याची संधी आता उपलब्ध झाली आणि त्या कारणानं अशीच संधी आम्ही निरंतर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि टुडे हिस्ट्रीच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन येणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त संख्येने शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिल्यांदा आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.